काय झालं या रियाला वरडाय काय माहित. रिया काय अगो बया, हे संजना अन हे दिसतोय ते सुरेश. काय हो, तुम्ही ते शांताबाईचे जाव आहे ना सुरेश म्हणणार आहे? हा, तुम्हाला आहे ना फोन करणारच होतो आम्ही. हं? माझं पोरगा आधी ते ना फोन करणारच होतं आणि विचारायचं होतं जरा महत्वाचं. बरं झालं तुम्हीच चालत आलात. आणि संजना तुमच्यासोबत कुठं सापडली? हा, न सांगताच घराच्या बाहेर पळती पोरगी, मग कशाला आली? का मरायला गेली होती परत? हा, जीव द्यायला?
हे बघ आई, मी मी सांगितलं ना तुला की त्यांचं आणि माझं काय नातं आहे म्हणून सनी, त्याच्यामुळे मी मी तुला सांगायला आले सगळ्यांना. आता बाबा नाही आहे तिथं. मी सांगितलं ना की मी त्यांच्यावर प्रेम करते आणि त्यांचं पण माझ्यावर प्रेम आहे, त्याच्यामुळं हे जे बाळाचा बाप आहे ते हे सुरेश आहे.
हे बघ संजना, थांब जरा तू. हा, तू लाच सोडलेलीच आहे, तू लाच सोडलेलीच आहे. त्या विकीवर आहे ना तू आरोप केला, ते विकी निर्दोष निघाला. हा, आता तू ह्याचं नाव घेते. हा, थांब जरा, मला त्यांना विचारू दे. हं? काय हो सुरेशजी, हा तुम्हाला तर लाज असेलच बहुतेक, आहे का नाही? मला फरक खरं खरं सांगा. आता माझ्या पुरीवर तर आहे ना माझा विश्वास राहिला नाहीये. तुम्ही सांगा खरं, जे संजना बोलते ते खरं आहे का खोटं आहे? हं? सांगा. कारण काय आहे माहितीये का, मला असं वाटतं की संजना बोलते ते खोटं असेल, कारण तुमचं लग्न झालेलं आहे आणि तुमची सासू म्हणणारी बिचारी किती चांगली आहे शांताबाई, तुमची सासूच आहे ना, आणि तिचीच पोरगी रश्मी. हा, तुमचं लग्न झालेलं आहे, तुम्हाला एक आता पोरगी झालेली आहे, नाव ठेवायचा कार्यक्रम आहे जणू केला होता तुमच्या सासूबाईने फोन केला होता एवढ्या 8 दिवसात आहे म्हणून सनी. मग आता मला असं वाटतंय काय खरं आहे आणि काय खोटं आहे ते सांगा तुम्ही.
हा, हो हो काकू, बरोबर आहे तुमचं. पण काकू मला काय म्हणायचं आहे, आता संजनाकडून तुमच्या मुलीकडून चूक झालीच हो. आता तिला तिच्याकडून नकळत चूक झाली तर तुम्ही मान्य करा ना. कशाला उगाच तुम्ही तिला त्रास देताय? हा, ती एवढी वैतागली की अक्षरशः स्वतःचं जीवाचं बरं वाईट करायला ती ही करा नाही. हा, आता मला सांगा, तिच्याकडून चूक झाली, मग तुम्ही काय आता तिचा जीव घेणार आहे का? सांगा बरं. मान्य करा ना, काही गोष्टी झाल्या तिच्याकडून चूक.
हे बघा, मला आहे ना हे तुमचं आहे ना हे असं मी माझ्या पोरीला किती छळते, तिच्याकडून चूक झाली का नाही हे नाही सांगितलं. मी काय म्हणलं, संजना जी काय बोलते का नाही, तुम्ही ह्या लेकराचा बाप आहे का नाही, तुमचं माझ्या पोरीवर प्रेम आहे का? हा, ते आहे का नाही ते फक्त हो का नाही ते सांगा फक्त, खरं आहे का खोटं आहे? हा, कारण कसं आहे माहिती आहे का, मी आता तुमच्यावर विश्वास ठेवणार, तुम्हाला आता तुमचा नंबर शोधून सनी माझं पोरगं आधी ते फोन करणार होतं, पण बरं झालं तुम्ही चालून आला तिथं. मग आता जी माझी पोरगी आहे ना, जे आरोप करते तुमच्यावर, ते आरोप खरं आहे का खोटं आहे ते सांगा पहिलं मला.
अरे बापरे, म्हणजे संजना बोलते ते बरोबर आहे. संजना मला म्हणतच होती की मला घरची छळते ते, त्यामुळे मी जीवाला वैतागून सनी जीव द्यायला निघाली. आता संजनाचा या बाळाचा खरा बाप शोधेपर्यंत मला खोटंच बोलावं लागेल. काय होणार मला माहीत नाही. बोलू आता रश्मीला आणि शांता काकूला, सगळ्यांना कोणाला सुद्धा समजून देणार द्यायचं काय लय अवघड आहे का ह्याच्या आईला. हे बघा काकू, संजना बोलते ते खरं आहे, तुम्ही जरा समजून घ्या.
अगो भैया, समजून घ्या. समजून घ्या म्हणजे काय समजून घ्या? म्हणजे तुम्ही जी संजना बोलती ती त्या लेकराचा तुम्ही बाप आहे आणि माझ्या पुरीवर तुम्ही प्रेम करताय का? खरं प्रेम करताय का उगा त्याच्या शरीराचा वापर केला तुम्ही? हा, खरं खरं सांगा लवकर. माझ्या पुरीला फसवलं ना तुम्ही? हा, नाही, माझ्या पुरीला आहे ना आता तुम्ही ही असं असं तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. लग्न करणार आहे का? हा, तुमच्या बायकोला सोडून देणार आहे का तुम्ही? माझ्या पुरीसोबत लग्न करणार आहे का तुम्ही? बोला बोला लवकर, हाय खरं आहे तर.
आत्याची आईला हिने तर लग्नापर्यंतच गेली की. आईला मुसीबतमध्ये माझं रश्मी सर माझं नात्याला काय तुला तडा नको जायला म्हणजे झालं. आईला काय करावं काहीच कळा नाही. आईला अडकतो हा अडकणार तर नाही ना मी? अरे सुरेश देवा वाचव बाबा, कारण संजनाचं आहे ना तिचा जीव वाचवण्यासाठी चालली माझी धडपड रे देवा. खोटं बोलतोय पण तिचं आयुष्य वाचवा म्हणून. काकू काकू असं काही नाही, प्रेम करतो ना मी, प्रेम करतो तुमच्या मुलीसोबत. हो काकू करणार आहे लग्न, थोडा वेळ लागेल ना म्हणून.
थोडा वेळ लागणार? कधी वेळ लागणार? हा, अहो तुम्हाला काय लाज बीज वाटते का नाही? हा, नाही थोडीशी लाज पाहिजे ना. आपली एवढी सासू चांगली आहे, सगळी घरदार चांगले असेल, तुमचं खानदान चांगलं दिसतंय. हा, मग मी काय म्हणते, तुमचं लग्न झालेलं असताना हा एका लग्न झालेल्या पुरीसोबत तुम्हाला ही करायला लाज कशी वाटली नाही? हा, तुम्ही पुरीचा आयुष्य उद्ध्वस्त करता का? हा, अहो तुमच्यामुळे आम्ही दुसऱ्या पोराला आरोपी म्हणून सनी पिंजऱ्यात त्याला उभा केलं होतं की. हा, आणि तुम्ही तुमचं सगळं आरोपी आरोपी सगळं एकीकडेच राहिलं तुम्ही. हा, लाज कशी वाटत नाही? चला फोन लावून द्या तुमच्या सासूला, फोन लावून द्या. शांताबाई म्हणणारी तुमची जी बायको म्हणणारी कळू द्या. तुम्ही काय जे काय बाहेर काय गुण उदळता ना ते कळू द्या सगळं. हा, म्हणजे त्यांना कळू द्या ना की तुम्ही किती फसवताय पोरींना किती फसवताय, किती अजून किती जणाला पुरींना फसवलंय. माझ्या पुरीला तर फसवलंच. हा, तिला काय तिचं काय हा तिने शेण खायचं ते खाल्लंच. पण तुमच्या ना त्या शांताबाईला फोन लावून द्या तुमच्या सासूला, बोलते मी काय बोलायचंय ते. तसं त्यांनी मला फोन केलाच होता की बारशाला या म्हणून. मग बारशाच्या टायमाला आहे ना, तुमच्या पुरीचा बारसा आहे ना, त्या टायमाला बघा मग कसा तमाशा करते मी.
हा हे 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 बघा, हे बघा काकू, काकू ऐका तुम्ही, तुम्ही तुम्ही सांगू नका, माझ्या बायकोला सांगू नका, माझ्या सासूला हे कुणाला सांगू नका. हे बघा ऐका ऐका, तुम्ही तुम्ही थोडं समजून घ्या. हां थोडं समजून घ्या मला. तुम्ही मला एक महिना टाईम द्या. हां एक महिना नाही, 15 दिवस, 15 दिवस टाईम द्या मला, 15 दिवस टाईम द्या. मी मी तुम्हाला मी सगळं व्यवस्थित करतो. ऐका तुम्ही काकू प्लीज, तुमच्या पाया पडतो, तुम्ही कुणाला सांगू नका.
काय व्यवस्थित, काय व्यवस्थित करणार 15 दिवसांनी? हा, हे बघा माझ्या पुरीला फसवलेलं आहे तुम्ही आणि माझ्या पुरीसोबत लग्न करावंच लागेल आणि तुमच्या बायकोला सोडून द्यावं लागेल. हा, कसं आहे माहिती आहे का, पहिली बायको आहे ना सोडचिट्टी झाल्याशिवाय तर दुसरं लग्न करायला येत नाही, बरोबर आहे का नाही? त्यामुळे मग माझ्या पुरीसोबत लग्न कसं काय करणार? मग तुमच्या घरच्यांना नको सांगायला, तुमच्या बायकोला नको सांगायला, नवऱ्याने काय गुण उधळते? हा, का पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सनी मी हे करू का, तुमच्याविषयी कंप्लेंट करू का की कसं पुरीला फसवताय, बायको असताना तुम्ही कसं दुसऱ्या पुरीसोबत काय खेळ खेळताय? हा, जाऊ का हे सगळं? आणि 15 दिवसांनी काय करणार काय 15 दिवसांनी? हा,
हा हो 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 बरोबर आहे काकू, तुमचं बरोबर आहे, पण फक्त 15 दिवस मुदत मागतोय ना मी. हे बघा, सगळं सुरळीत होईल. तुमच्या तुमच्या पुरीचं आयुष्य वाचवतोय मी, लक्षात ठेवा, मी वाचवतोय. मी तसा मुलगा नाही आहे, म्हणजे तुम्ही समजून घ्या काकू की मला फक्त 15 दिवस द्या. 15 दिवस तुम्ही फक्त कुणालाच काय बोलू नका. हां, मी सगळ्यांना सांगतो, मी स्वतः माझ्या तोंडाने माझ्या बायकोला सांगतो, सासूला, आईवडिलांना, सगळ्यांना सांगतो मी. हां, फक्त 15 दिवस तुम्ही गप्प बसा. 15 दिवस आदित्य सांग ना, सांगा तुम्ही, तुझ्या आईला समजून सांग जरा, 15 दिवस फक्त. आई आई एक मिनिट थांब. हे बघ, सुरेशराव म्हणतात ना 15 दिवस, तर ठीक आहे आई, काहीतरी नक्कीच काहीतरी अजून गडबड असेल बहुतेक. हां आई, हे बघ आई, 15 दिवस तू कुणालाच काय सांगू नको, मग बघतो. हां, 15 दिवस जाऊ दे एवढं आई, मग बघू. बघितलं ना, संजयने खोटं बोललं तर विकीवर आरोप केला आई, तू किती केला होता ना, काय सांगावं तसं सुरेश विषय काय असेल तर. त्याच्यामुळे हे बघ आई, 15 दिवस म्हणतात ना ती, तर 15 दिवस तू कुणाला काही बोलू नकोस. 15 दिवसांनी काय फरक नाही पडणार.
बरं ठीक आहे, 15 दिवस तर 15 दिवस. हं? माझ्या पुरीला तर फसवलेलं आहे. माझी पोरगी कुठे गेली होती काय माहीत. हा ठीक आहे, आता तुमच्या 8-10 दिवसांनी काय, 8 ते 10 दिवसांनी तुमच्या पुरीचा आहे ना बारशाचा कार्यक्रम आहे. हं? फोन केला होता तुमच्या शांताबाईनी, सासूबाईनी तुमच्या. आम्ही त्यावेळेस येणार आहे. आता संजना इथं आहे ना 4-5 दिवस राहील, परत संजना तुमच्या घरी राहील मग. हं? 8 दिवस इथं राहील आणि 8 दिवस तुमच्या घरी राहील. लग्नाची तयारी करा सगळं, तुमच्या आईबापाला, सासूला, अशी सगळ्यांना कुणाला सांगायचं ते सांगा. मी परत गप बसणार नाहीये. हा, ज्या ज्या दिवशी तुमच्या आहे ना पुरीचा बारशाचा कार्यक्रम आहे ना त्यावेळेस आम्ही सगळीच येऊ बारशाला आणि संजनाला तिथं ठेवणार आहे मी. मी काय बोलणार नाहीये, पण बारशा दिवशी तुम्ही लवकरात लवकर काय करा, 10 दिवस आहे अजून, 10 ते 12 दिवस म्हणत होते तुमच्या सासूबाई. हा, मग नंतर आहे ना माझ्या पुरीला घेऊन येणार मी तिकडं. बारसं झालं की दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी लग्न बघा, माझ्या पुरीचं उरकून टाकायचं मग. हं? सांगा मी तुमच्या बायकोला सांगा, सासूला सांगा, ठरवा. हं? देते मी तुम्हाला 10-12 दिवस देते, बघा काय करायचं ते ठरवा.
हो हो काकू, हो. ठीक आहे काकू, ये तुम्ही. फक्त तुम्ही संजनाला काय बोलू नका, कारण तिला असं टेन्शन आहे खूप, त्याच्यामुळे ती स्वतःच्या जीवाचं काही नुकसान करू नये असं वाटतंय मला. त्याच्यामुळं ठीक आहे काकू, ये तुम्ही. आदित्य लक्षात राहू दे तेवढं प्लीज, मला 15 दिवस मुदत द्या फक्त. हो हो सुरेशराव, जावा तुम्ही, जावा. सांगतो मी आयला समजून, जावा तुम्ही.
आदित्य काय करणार आहे 15 दिवसांनी? हं?
आई सांगतो तुला मी, सांगतो व्यवस्थित काय आहे ते, आलंय माझ्या लक्षात आलंय बरोबर.
काय लक्षात आलंय तुझे? हा
आई सांगतो व्यवस्थित, फक्त काहीतरी प्रॉब्लेम आहे बघ. ती रश्मीचा नवरा सुरेश म्हणणारा काहीतरी खोटं बोलतोय वाटतंय मला. वाटतंय संजना जी काय म्हणते ती खोटं आहे बहुतेक. सुरेश सुद्धा त्या लेकराचा बाप नाही असं वाटतंय बघ. बहुतेक सुरेश म्हणणारा आपल्या संजनाचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतोय असं कुठेतरी मला त्याच्या बोलण्यावरून वाटतंय.
बरोबर बोलत आदित्य तुम्ही, कारण ती सुरेशला मी चांगलंच ओळखते. सुरेश म्हणणारे असं वाईट काम करणार नाहीये ते, कारण संजनाच कुठंतरी आपली चुकते आणि खोटं बोलते. मला वाटतं संजना त्यांना अडकवते बहुतेक.
बरोबर रिया, मला असं काहीतरी कुठंतरी असंच वाटतंय. या बघू, 15 दिवस थांबू. 15 दिवसामध्ये मी पण चौकशी करतो नक्की काय भानगड आहे आणि काय नाही ती.